मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी आपण युनिट टेनचा अभ्यास करीत आहोत. आजच्या स्पेसिफिक सेशनमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत historiography याविषयी. पर्टिक्युलर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपलं युनिट टेन जे आहे इतिहास लेखनशास्त्र ही विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत टफ स्वरूपाची आपल्याला दिसून येतं युनिट आहे आणि या युनिटला कशा प्रकारे अभ्यास करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. सेकंडली, आज आपला इतिहास लेखन शास्त्रावर आधारित लेक्चर क्रमांक सिक्स आहे. या स्पेसिफिक सेशनमध्ये आपण सबाल्टर्न इतिहास लेखन याविषयी अभ्यास करणार आहोत. सबाल्टर्न इतिहास लेखन काय आहे, काय महत्त्वपूर्ण असं आपल्याला या लेखनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कोण कोण सबाल्टर्न्स इतिहासकार आहे ज्यांनी याविषयी लिहिलेलं आहे, त्यांच्या बुक्स काय आहे हे सुद्धा आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे. सो आपला यापूर्वीचे सेशन जर बघितले नाही तर नक्कीच बघा, जेणेकरून आजचं पर्टिक्युलर सेशन समजून घेण्यामध्ये आणखीनच मदत होईल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक टू इतिहास या विषयाचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे, व्हिडिओ लेक्चर्स आहे, नोट्स आहे, पी वाय क्यूज आहे, M C Qs, weekly test, paper one paper two वर फ्री फ्री ऑफ कॉस्ट आहे. बघा, हे ऑफिशियल्स नंबर्स आहे, यांवर आजच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चला, सो बघा, महाराष्ट्र सेट पेपर टू हिस्ट्रीचं कंप्लीट कोर्सची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. सो आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत दोन मार्च पासून, या बॅचला जॉईन करा. या व्यतिरिक्त प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करून कोर्सला सर्च करून घ्या. सो इतिहास लेखनशास्त्र हा जो स्पेसिफिक आपले युनिट आहे विद्यार्थी मित्रांनो, या युनिटमध्ये आपण पाच लेक्चर बघितलेले आहे, स्पेसिफिक पाच टॉपिक आपण डिस्कशन केलेलं आहे, है ना. आजचं सेशन एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्त्वपूर्ण आहे. या भागातून यापूर्वी देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न जे आहे ते विचारलेले दिसून येतात. सो आपण स्टार्ट करूया सबाल्टर्न इतिहास लेखन. ओके, चला, माझा आवाज तुम्हाला क्लिअर आहे? ओके, ठीक आहे, ठीक आहे. चला, आवाज येतोय का? एकदा मला फीडबॅक द्या, आपण सेशनला सुरू करूया मग.
ओके, ठीक आहे, चला ठीक आहे. ओके, आवाज येते का? कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. हं. ओके, बरं, लवकर लवकर सांगायचं. ओके. सबाल्टर्न इतिहास लेखन. आता सबाल्टर्न इतिहास लेखनामध्ये आपल्याला काय दिसून येतं? हिस्ट्री फ्रॉम बिलो, म्हणजे जे तळागाळातील आहे किंवा उपेक्षित जे आहे. समजा एखादी चळवळ होत आहे आणि या चळवळीमध्ये फक्त मुख्य नेतृत्वच आपण लक्षात घेत असतो <coughs> आणि त्यामध्ये असणारे जे सर्वसामान्य वर्ग आहे ज्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावलेली आहे अशांना आपण काय करीत असतो, निग्लेक्ट करीत असतो किंवा दुर्लक्ष करीत असतो. ठीक आहे. सो सबाल्टर्न दृष्टिकोन काय म्हणतं तर हिस्ट्री फ्रॉम बिलो, म्हणजे जे तळागाळातील आहे, शोषित आहे, यांचं सुद्धा काय व्हावं, म्हणजे त्यांची सुद्धा माहिती मिळायला हवं. अशा प्रकारचा हा एक विचार आपल्याला सबाल्टर्न इतिहास लेखनमध्ये जे आहे ते पाहायला मिळतं. यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो आपण प्रत्यक्षवाद बघितलं, आपण मार्क्सिझम बघितलं, हो की नाही? हां. सो यानंतर आज आपण सबाल्टर्न, आपण ॲनल स्टडीज सुद्धा बघितलेली आहे, जी काय म्हणतं टोटल स्टडीज, टोटल हिस्ट्री म्हणतं. ओके, प्रत्यक्षवाद काय म्हणतं सांगा बरं? प्रत्यक्षवाद विचारसरणी काय म्हणतं, मार्क्सिझम काय म्हटलेलं आहे आपल्याला, ॲनल्समध्ये आपण काय अभ्यास केलेलं. ठीक आहे, एक एक <clears throat> शब्दामध्ये तुम्ही मला सांगा. ओके, then आज आपण बघत आहोत सबाल्टर्न इतिहास लेखन. आवाज नाही येत आहे? बरं, आवाज नाही येत आहे का? कट होतंय का? आवाज ब्रेक होत आहे. ठीक आहे, आवाज ब्रेक होत आहे आपलं. ओके, चला बघूया काय प्रॉब्लेम आहे. चला, व्हॉइस ब्रेक होत आहे का तुम्हाला? मला सांगा बरं, वाटत तर आहे. बरं, आता सुद्धा ब्रेक होते का? No source no history. Okay, प्रत्यक्षवाद, good. Okay, so मला हा ब्रेक होतोय ना, ठीक आहे. आता पण होतंय का? ओके, आता पण ओके, I think clear.
ओके ओके मार्क्सिझम काय म्हणतं? प्रत्येक घटनेमागे काय आहे? आर्थिक कारण आहे. गुड. ओके, सो बघा, सबल्टन्स इतिहास लेखन अशाच प्रकारचं एक विचारसरणी आपण अभ्यास करीत असतो, ज्यामध्ये इतिहास सर्व सर्वसमावेशक असावा, म्हणजे टोटल हिस्ट्री. ॲनल्स काय म्हणतो? टोटल हिस्ट्री. ठीक आहे. हां, सो काही कीवर्ड्स मी म्हणून दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. ओके, आवाज नाही येत आहे. ठीक आहे, आपण ॲपवर येऊया.
असावा म्हणजे टोटल हिस्ट्री. ॲनल्स काय म्हणतं? टोटल हिस्ट्री. ठीक आहे. हां, सो काही कीवर्ड्स.
बरं, आता क्लिअर आहे आवाज. ठीक आहे, चला सुरू करूया. सबल्टन्स या संज्ञेचे प्रसिद्धीस आलेला इतिहास लेखन प्रवाह विसाव्या शतकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अखेरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या प्रवाहाने परंपरागत इतिहास लेखनाला छेद देऊन नवी आव्हाने उभी केली. यामध्ये आपल्याला दिसून येतं की भारतीय इतिहास लेखनात एक नवा दिशा, एक नवा आयाम देऊन नव्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. सबल्टन्स इतिहास लेखनाचा दृष्टिकोन इंग्लंडमध्ये उदयाला आलेला. ठीक आहे, सो अंडरलाईन करा. सबल्टन्स काय म्हणतं? हिस्ट्री फ्रॉम बिलो या वर्डला काय करा तुम्ही अंडरलाईन करा. म्हणजे बघा, एखादी समजा मुवमेंट सुरू आहे है ना, एखादी समजा मुवमेंट सुरू आहे आणि या मुवमेंटमध्ये आपण फक्त जे प्रचलित आहे त्यांचंच नाव लक्षात घेत असतो. प्रचलित जे आहे किंवा जे मोठं आहे नेतृत्व समजा त्यांनाच आपण लक्षात घेत असतो. पण या एक चळवळीसाठी फक्त मोठ्या नेत्यांनीच भूमिका बजावतात अशातला भाग नाही. समाजातील जे सर्वसामान्य लोक आहे यांनी सुद्धा यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका जी आहे निभावलेली आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, त्यामुळे काय करावं, त्यांचं सुद्धा योगदान लक्षात घ्यावा हे आपल्याला दिसून येतं है ना. हा, हे आपल्याला दिसून येतं सबल्टन्स इतिहास लेखनामध्ये. ठीक आहे, चला ओके. सो ब्रिटिश इतिहासकार ई पी थॉम्सन यांनी नाईन्टीन सिक्स्टी सिक्स साली टाइम्स या नियतकालिकामध्ये लिहिलेल्या लेखात आपल्या इतिहास दृष्टी मांडताना हिस्ट्री फ्रॉम डाऊन बिलो या शब्दाचा प्रयोग केलेला. कोणी केलेला? ई पी थॉम्सन यांनी केलेला. ठीक आहे. सर्वप्रथम सबल्टन्स इतिहास लेखनाचा दृष्टिकोन इंग्लंडमध्ये उदयाला आलेलं. हिस्ट्री फ्रॉम बिलो असं सबल्टन्सचं म्हणणं आहे की जे तळागाळातील आहे त्यांना सुद्धा इम्पॉर्टन्स द्यावं, कारण त्यांचं सुद्धा तेवढंच काय आहे, योगदान आहे. एखादी लष्करी मुवमेंट चालत आहे समजा आणि त्या लष्करी मुवमेंटमध्ये आपण बघतो की सर्वसामान्य सैनिक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो, पण जर ती मुवमेंट सक्सेसफुल झाली तर त्याचा क्रेडिट जो आहे कोणाला दिलं जातं, अधिकाऱ्यांना दिलं जातं. त्यामुळे हिस्ट्री फ्रॉम बिलो म्हणजे काय, ते जे उपेक्षित आहे, शोषित आहे किंवा सर्वसामान्य आहे त्यांना सुद्धा तेवढं क्रेडिट द्यायला हवं, अशा प्रकारचं विचारसरणी आपल्याला सबल्टन्स इतिहास लेखनामध्ये पाहायला मिळतं. आता लक्षात घ्या, ई पी थॉम्सन यांनी नाईन्टीन सिक्स्टी सिक्स मध्ये टाइम्स या नियतकालिकेमध्ये जे आहे हिस्ट्री फ्रॉम डाऊन बिलो या शब्द प्रयोग केलेला आहे. त्यामुळे हे अंडरलाईन करून घ्यायचं आहे. सो सबल्टन्स विचार प्र प्रवाहाचा उदय वस्तुतः दक्षिण आशियाई राष्ट्रांचं इतिहासात व्यापक संदर्भ आहे. या प्रदेशावर द्वितीय महायुद्धापूर्वी कित्येक वर्ष वसाहतवादी पाश्चात्य राष्ट्रांनी शासन केलेलं. त्या दीर्घकाळातील स्थानीय लोकांनी अनेकदा परकीय शासनाविरुद्ध विद्रोह केले है ना. अशा विद्रोहात जनसामान्यांचा मोठा सहभाग होता, परंतु इतिहास ग्रंथामध्ये सहभागाचा निर्देश त्यांच्या कार, कार कामगिरी जी आहे त्याचं वर्णन आपल्याला दिसून येत नाही. अशा विद्रोही उठावातील तळागाळातील जनसमूहांच्या कार्यांची माहिती करून घेतल्याशिवाय तत्कालीन इतिहासात सम्यक दर्शन होणार नाही. या धोरणातून म्हणा, या संशोधन आणि लेखातून म्हणजे Central from South Asian Cultural Studies या संस्थेची पायाभरणी करण्यात आलेली. आता होतंय काय विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला पाहायला मिळतं सबल्टन्स हे जे विचार आहे याचा उदय आपल्याला इंग्लंडमध्ये होताना दिसून येतं. ठीक आहे, इंग्लंडमध्ये आपण बघतो की हिस्ट्री फ्रॉम बिलो हा सर्वप्रथम सुरुवात झाली म्हणा. त्यानंतर आपण ई पी थॉम्सन यांना बघतो की यांनी नाईन्टीन सिक्स्टी सिक्स साली टाइम्स या नियतकालिकेमध्ये आपलं इतिहास लेखनासंबंधित व्ह्यू जे आहे हिस्ट्री फ्रॉम बिलो शब्द प्रयोग केलेलं. समोर आपल्याला पाहायला मिळतं की पाश्चात्य राष्ट्रांनी शासन केलेलं आणि स्थानिक लोकांनी या संबंधित अनेकदा उठाव केलेले आणि त्यांचं उठाव जे आहे त्यांच्यावर कुठलाही लक्ष म्हणा, त्याविषयी माहिती म्हणा दिलेली नाही. यासाठी इतिहास लेखक काय झाले, संशोधन आणि लिखाण करण्याच्या हेतूने Central of South Asian Cultural Studies या संस्थेची पायाभरणी झाली. क्लिअर? बरं, आता व्हॉइस कंटिन्यू बरोबर येते ना? चला एकदा मी पूर्ण सांगून देते. बरं, आता आवाज ठीक आहे ना? सबल्टर्न, ठीक आहे, सबल्टर्न.
सबल्टन इतिहास लेखन आपल्याला काय म्हणतं? सबल्टन हे हिस्ट्री फ्रॉम बिलो म्हणतं. हा त्याचं कीवर्ड आहे. म्हणजे जे शोषित आहे, जनसामान्य आहे, ज्यांनी महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे, यांना वगळलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे त्यांचा सुद्धा समावेश असावं अशा प्रकारचं सबल्टन्स इतिहास लेखन आपल्याला हिस्ट्री फ्रॉम बिलो असं म्हटलेलं आहे. सबल्टन्स इतिहास लेखन आपण बघतो आणि या इतिहास लेखनाचा उदय जे आहे इंग्लंडमध्ये झालेला आहे. इंग्लंड, ठीक आहे, यासोबतच इंग्लंडमध्ये झालेला आहे. यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं ई पी थॉम्सन यांनी पहिल्यांदा एक नियतकालिके आहे ई पी थॉम्सन. ठीक आहे, ई पी थॉम्सन काय म्हणतं? ठीक आहे, बरं, ई पी थॉम्सन या यांनी एक नियतकालिके टाइम्स नावाच्या नियतकालिकेमध्ये आपल्या इतिहास विषयक जे दृष्टिकोन आहे, विचार जे आहे ते मांडलेला आहे. आणि त्यावेळेस त्यांनी जे त्यांचं विचार सांगितलं ते म्हणजे हिस्ट्री फ्रॉम डाऊन बिलो. म्हणजे आता इथे मी एक उदाहरण देऊन तुम्हाला समजून देते. म्हणजे हा जो स्पेसिफिक मुद्दा आहे हिस्ट्री बिलो काय आहे है ना, हे तुम्हाला स्पष्टतः समजून येणार. बरं, नमस्कार. ठीक आहे, चला बरं, आवाज ठीक आहे आता सगळ्यांना? हा ठीक. सो फॉर एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो, समजा एखादी सैनिकी अभियान आहे. काय आहे? एखादी सैनिकी अभियान आहे. आता या सैनिकी अभियानामध्ये आपण बघतो की जे आपले सर्वसामान्य सैनिक आहे ते अत्यंत महत्वाची भूमिका निभावतात, बरोबर आहे. पण जेव्हा हे सैनिकी अभियान काय होतं, सक्सीड होतं, म्हणजे यशस्वी होतं, तेव्हा त्यांचं संपूर्ण श्रेय जे आहे त्याचं कमांडरला दिलं जातं, हो की नाही? म्हणजे एका मोठ्या अधिकाऱ्याला दिलं जातं. यामध्ये या सैनिकांनी काय भूमिका निभावली, ठीक आहे, यांनी काय केलं हे वगळलं जातं. ठीक आहे, सो यावर फोकस करावं असं आपल्याला कोण म्हणतं? सबल्टन्स म्हणतं. आणि यासाठीच त्यांनी हिस्ट्री फ्रॉम बिलो या शब्दप्रयोगाचा वापर केलेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, बर, जमलं? ओके, चला, जमलं का? क्लिअर आहे ना? बर, ठीक आहे, कडून आलेलं सगळं मला काय म्हणायचं आहे है ना? हा, सो यापूर्वी आपण काय काय बघितलेलं आहे बघा. प्रिव्हियस आपले सिक्स सेशन फाईव्ह सेशन झालेले आहे. फाईव्ह सिक्स सेशनमध्ये आपण सर्वप्रथम प्रत्यक्षवाद बघितलेला आहे. तुम्ही सेशन नाही बघितलं तर ॲपवर अवेलेबल आहे, ॲपवरून बघून घ्या. प्रत्यक्षवाद इतिहास लेखन बघितलं. त्यानंतर मार्क्सवादी इतिहास लेखन काय म्हणतं, हे आपण अभ्यास केलेला आहे. यानंतर ॲनल्स काय म्हणतात, ठीक आहे, ॲनल्स काय म्हणतात याविषयी आपण अभ्यास केलेला आहे. आणि आज आपण काय करत आहोत, सबल्टन्स यांचा विचार जाणून घेत आहोत. ठीक आहे. सो हे प्रिव्हियस सेशन जर नाही बघितले, ॲपमध्ये जाऊन हे तीनही सेशन, चार पाच सेशन आहे ते बघून घ्या, म्हणजे आजचं स्पेसिफिक सेशन आणखीन व्यवस्थितरित्या तुम्हाला कळून येणार. ठीक आहे, चला ठीक आहे, सगळ्यांना क्लिअर झालेला आहे. सो यातून आपल्याला पाहायला मिळतं की बघा, एखादी समजा ब्रिटिश टाइम पिरियडमध्ये अनेक उठाव झालेली आहे, ठीक आहे, पण महत्त्वपूर्णच आपल्याला माहीत आहे, बरोबर की नाही, है ना. सो या जनसामान्यांनी किंवा स्थानिक लोकांनी या परकीय शासनाविरुद्ध अनेक उठाव केलेले आहे, पण ते अनेक उठावांविषयी आपल्याला माहिती आहे का? नाही. कारण इतिहास ग्रंथातून आपल्याला काय, ग्रंथातून आपल्याला सहभाग जे व्यक्ती आहे त्यांचं कामगिरी जी आहे त्याविषयी संपूर्ण चित्रण जे आहे ते केलेलं दिसून येत नाही. समाजाच्या तळागाळातील जनसमूहातील कार्यांची माहिती करून घेतल्याशिवाय तत्कालीन इतिहासांचं समयक म्हणजे होल संपूर्ण आपल्याला दर्शन होणार नाही. यासाठी एक आपल्याला संस्थेची पायाभरणी झालेली दिसून येतं. ती संस्था म्हणजे Central of South Asian Cultural Studies म्हणून आहे. ठीक, या संस्थेच्या स्थापनेत आघाडीत होते डॉक्टर रणजित गुहा. कारण सबल्टन्स इतिहास लेखकांमध्ये आपण डॉक्टर रणजित गुहा यांचं नाव सर्वांना परिचित आहे. ठीक आहे, बर चला. सो यांनी इतिहासाच्या दृष्टिकोनाबाबत काही भारतीय इतिहास अभ्यासकांशी चर्चा केली. ब्रिटिशांच्या भारतावरील वसाहत शासनकाळातील विद्रोही चळवळींच्या नव्या दृष्टिकोनातून अध्ययन करण्याची गरज प्रतीत झालेले काही इतिहासकार एकत्रित आलेले आणि सामूहिकरित्या जाणीवपूर्वक इतिहास क्षेत्रात एक नवा प्रयोग म्हणा किंवा नवा पर्व म्हणा सुरू झालेलं. ठीक आहे. सो नाईन्टीन एटी टू साली सबल्टर्न स्टडीज या शीर्षकात डॉक्टर गुहांनी संपादित केलेला एक लेख प्रकाशित झालेला. समविचारी अभ्यासक एकत्र येऊन सामूहिक उपक्रम सुरू करण्याच्या इतिहास क्षेत्रातील हा एक नवीनच अभिप्राय होता. सबल्टर्न स्टडीजचा पहिला अंक या नव्या विचारप्रणालीला मूर्त आविष्कार. हा उपक्रम पुढे चालू राहिला आणि त्यांचा प्रवाह बनलेला. ठीक. डॉक्टर रणजित गुहा यांनी पुरस्कृत केलेल्या सबल्टर्न प्रवाहाचा तात्विक आधार ग्रामची हे इटालियन मार्क्सवादी विचारवंत यांच्या लिखाणात आढळून येतो. आता हे ग्रामची हा ग्रामची यांचं काय ओपिनियन आहे ते बघूया. ठीक आहे, बघा.
आज आपण बघत आहोत
आवाजामध्ये खरंच प्रॉब्लेम येत आहे ना? बरं, चला एक काम करा बरं, मी ॲपची तुम्हाला लिंक देते, तिथे जॉईन करा. ठीक आहे, ठीक आहे. चला ॲपवर या पाच मिनिट, ठीक आहे, फाईव्ह मिनिट्स मी तुम्हाला ॲपची लिंक देते, तिथे मला जॉईन करा. ओके, चला ग्रुपमध्ये या. ओके.